भंडारा येथे ओबीसी प्रबोधन मेळावा रविवार दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चोवीस दुपारी एक वाजता. स्थळ संताजी सभागृह, भंडारा, पाण्याच्या टाकीजवळ. आयोजक ओबीसी सेवा संघ भंडारा.
नमस्कार, AUS DASTAK यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. मी उमेश सिंगनजुडे आणि आपण बघत आहात AUS Dastak.
ओबीसी सेवा संघ भंडाऱ्याच्या वतीने रविवार दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चोवीसला ओबीसी प्रबोधन मेळावा दुपारी एक वाजता संताजी सभागृह, भंडारा येथे आयोजित करण्यात आला आहे. ओबीसी प्रबोधन मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी ओबीसी जनगणना परिषदेचे मुख्य समन्वयक माननीय सदानंद इल्मे, तर प्रमुख वक्ते म्हणून ओबीसी सेवा संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष इंजिनियर प्रदीप ढोंबळे, मुंबई, महिला राज्याध्यक्षा मंगलाताई वाडीभस्मे, जिल्हा संघटक शिल्पाताई खंडाईत उपस्थित राहणार आहेत. तर विशेष अतिथी म्हणून संताजी सेवा मंडळ भंडाऱ्याचे अध्यक्ष माननीय कृष्णराव बावणकर, ओबीसी जागृती मंच भंडाऱ्याचे अध्यक्ष माननीय डॉक्टर बाळकृष्ण सार्वे, संताजी सेवा मंडळ भंडाऱ्याचे कार्यवाह अनिलजी मानापुरे, मार्गदर्शक ओबीसी सेवा संघ सन्माननीय प्रभाकरजी वैरागडे, राष्ट्रीय ओबीसी सेवा संघाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष भैयाजी लांबट, ओबीसी सेवा संघाचे भंडारा जिल्ह्याचे अध्यक्ष माननीय गोपालजी सेलोकर, कार्याध्यक्ष ईश्वरजी निकुडे, भंडारा जिल्हा महिला अध्यक्षा ललिता देशमुख या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. कार्यक्रमाचा विषय ओबीसी जनगणना न करणे शासनकर्त्याचे सुनियोजित षडयंत्र, ओबीसींची स्वातंत्र्यानंतर पंच्याहत्तर वर्षात दशा व पुढील दिशा यावर मार्गदर्शन होणार आहे. तरी या ओबीसी प्रबोधन मेळाव्याला ओबीसी बांधवांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून हा कार्यक्रम यशस्वी करावा असं आवाहन ओबीसी सेवा संघ भंडाराच्या वतीने करण्यात आले आहे.